आजच वाजणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल. दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. राज्यातील बहुप्रतीक्षित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा आजच होण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद बोलावली असून या परिषदेत निवडणुकीच्या तारखांची अधिकृत घोषणा होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे या पत्रकार परिषदेत उपस्थित राहणार असून सर्वांच्या नजरा आता या पत्रकार परिषदेकडे लागल्या आहेत. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार पत्रकार परिषद संपल्यानंतर राज्यात तत्काळ आचारसंहिता लागू होऊ शकते. राज्यातील या निवडणुका 3 टप्प्यात पार पडण्याची योजना निवडणूक आयोगानं तयार केल्याची माहिती मिळते आहे, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यात राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या पहिल्या टप्प्यानंतर लगेच प्रक्रिया सुरू होईल. महानगरपालिका निवडणुका राज्याच्या शहरी राजकारणातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. निवडणूक प्रक्रिया 21 दिवसांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार असल्याचे संकेत आहेत. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला 31 जानेवारी 2026 पूर्वी सर्व मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आयोगावर वेळेचं बंधन असून आजच्या पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता सर्वाधिक मानली जात आहे. राज्यातील संस्थांचा एकूण आकडा पाहता महापालिका 29, जिल्हा परिषदा 32, नगरपंचायती 42, 336 पंचायत समित्या आणि 246 नगरपालिका या सर्व संस्थांची मुदत संपली असल्यानं राज्यातील स्थानिक स्वराज्य यंत्रणा आता निवडणुकीच्या प्रतीक्षेत आहे.